नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण जिंतूर नगर परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी नागरिकांचं भव्य असं प्रमाणात वोटिंग चालू आहे, मतदान चालू आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार प्रगती चव्हाण या ठिकाणी उभ्या आहेत कमळ या चिन्हावर आणि त्या आज त्यांच्यासाठी या ठिकाणी मतदान होत आहे. आणि सर्वच या ठिकाणी जे नगराध्यक्षपद आहे प्रताप भैया देशमुख यांचं सुद्धा मतदान या ठिकाणी नागरिक करत आहेत.
सूरज,
आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, काय सांगतात बघूया.
काय म्हणले?
आपण बोला ना आपलं.
माझ प्रभाग क्रमांक सहामध्ये माझ्या मिसेसला सहा ब मध्ये भारतीय जनता पार्टीकडून माननीय मंत्री मेघना दिदी आणि रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या समक्ष आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. आम्ही उभे आहेत आणि एकशे एक टक्के भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि ह्या प्रभागातील सहा प्रभाग क्रमांक सहामधील दोन्ही सीट प्रचंड बहुमताने निवडून येतील याच्याबद्दल मी शंभर टक्के आत्मविश्वासी आहे.
जनतेकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत?
जनतेकडून काय, जनतेनं जास्तीत जास्त मतदानाला यावं हीच जनतेकडून माझी अपेक्षा आहे. आता जवळपास सत्तर टक्के मतदान झालेलं आहे, तुम्ही पाठीमागं पाहू शकता. आता बी प्रत्येक बूथवर प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि माझा अंदाजा पहिली पार जिंतूर तालुक्याच्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये प्रचंड प्रमाणात मतदान होईल आणि हे मतदान ऐंशी पंच्याऐंशी टक्क्याच्या वरी जाईल, म्हणजे जिंतूरमध्ये एक रेकॉर्ड होईल मतदानाचं, हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
जनता जशा.